नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यातील सोमवारचा हा दिवस आहे आणि मी श्रावणातले जे सोमवार आहे ना त्यात उपवास करते. तर सकाळी आता इथे मी खिचडी बनवून घेत आहे, साबुदाणा खिचडी. अगदी सिंपल अशी. बटाटा आणायचं मी विसरून गेले काल, त्यामुळे मग बटाटा न घालताच खिचडी बनवली. तसं तर मला बटाटा असल्याशिवाय खिचडी अशी आवडतच नाही, पण ऐनवेळेस आता नव्हती, त्यामुळे मग अशीच करावी लागली. कारण सकाळची वेळ आहे, मी आधीला टिफिनसाठी पण हेच देणार होते. मग सकाळी एवढ्या जाऊन कुठे आणायचं ना, 7 वाजता आधी जातो स्कूलमध्ये. तर मग आता बघा खिचडी बनवून झाली, मला पण होईल खायला आणि त्याला पण टिफिनसाठी होऊन जाईल. आणि हे बाजूला मी आमटी पण बनवली आहे याच्यासोबत खायला शेंगदाण्याची. शेंगदाणे आणि मिरची एकत्र मिक्सरला वाटून घ्यायचं पाणी टाकून आणि मग त्याच्यात आणखीन पाणी वाढवून मीठ वगैरे टाकून ही आमटी सिंपल पद्धतीनेच बनवायची. आता आधी स्कूलमध्ये गेला आणि घरातली सगळी कामं आवरल्यानंतर मी देवपूजा केली आणि शिवलिंगावरती अभिषेक केला. घरात जे शिवलिंग आहे ना तेच मी घेतलं होतं. आता इथे सेल्फी कॅमेऱ्याने शूट केल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की डावा हात यूज होतो आहे पूजेसाठी, पण तसं नाही आहे. मला पण ते व्हिडिओ बनवताना लक्षात आलं. तर बघा, शिवलिंग जे आपल्या घरातले ना त्याच्यावरतीच मी दुधाने वगैरे अभिषेक केला. पंचामृतानेही करू शकतो आपण, पण मी इथे फक्त पाणी आणि दूध असंच घेतलं होतं. आणि हे करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्रजाप करत राहायचं. मंदिरातही जायचं आहे मला आणि मग त्याआधी म्हटलं घरातली पूजा करून घ्यावी. चंदनाचं तिलक केला आणि बेल वगैरे वाहिलं. आणि हे जे पाणी आहे ना, म्हणजे जे आपण अभिषेक केला आहे ते दूध आणि पाणी, तर हे तुळशीला वगैरे कधीच घालायचं नाही चुकूनही. तर खाली वडाचं झाड आहे आमच्या इथे, तर मी ते बॉटलमध्ये भरून नेलं आणि मंदिरात जाताना ते वडाच्या झाडाला टाकून मगच पुढे गेले. तर तुम्ही घरात दुसरी जर झाडं असतील वगैरे त्यालाही घालू शकता, फक्त तुळशीच्या झाडाला नाही घालायचं, एवढं लक्षात ठेवायचं. आज पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती म्हणून बरं झालं. तर आता आम्ही निघालो आहोत मंदिराकडे. आणि मंदिरात आता ही सकाळी 10ची वगैरे वेळ असेल, तरी म्हणजे सकाळी 5-6 वाजल्यापासूनच गर्दी म्हणजे चालू होते, लोकं यायला सुरू होतात. आणि ॲज एक्सपेक्टेड खूप सारी लाईन होती, त्यामुळे मी बाहेरूनच दर्शन घेतलं. जसा वेळ असेल त्या पद्धतीने करावं लागतं, कारण परत आधीला स्कूलमध्ये आणायला पण जायचं होतं. आणि मग त्याच्या ना बाजूलाच एक असं पिंपळाचं झाड आहे आणि त्याच्याखाली शिवलिंग आहे. तर म्हटलं इथे पूजा करूया आपण. आणि इथे अगदी मनसोक्त कितीही वेळ बसा, कोणी ओरडणार नाही, उठवणार नाही, अशा पद्धतीने छान अशी पूजा केली, प्रदक्षिणा केल्या. आणि प्रत्येकाचा हा अनुभव असेल की जेव्हा पण आपण मंदिरात जातो ना, आपल्याला इतकी पॉझिटिव्हिटी मिळते, शांत वाटतं, आनंद होतो, दिवस आपला चांगला जातो. तर त्या पद्धतीनेच आजचा छान असा दिवस गेला.
चला तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथे संपवते. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.